राजकारणात कोणी कायमचा विजेता नसतो आणि कोणी कायमचा पराभूतही नसतो. दिल्ली विधानसभेत घडलेलं सत्तांतर हे याच विधानाचा प्रत्यंतर आहे. बारा वर्ष सलग सत्ता भोगल्यानंतर अरविंद केजरीवाल आणि त्यांची आम आदमी पार्टी यांना पराभवाचा धक्का बसला. तर भारतीय जनता पक्षाने तब्बल सत्तावीस वर्षांनी राजधानीत सत्ता मिळवली आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीत सत्तर पैकी अठ्ठेचाळीस जागा भाजपने जिंकल्या, तर आम आदमी पार्टीला दोन हजार पंधराच्या सदुसष्ट आणि दोन हजार वीसच्या बासष्ट विजयी जागांवरून आता बावीस या निच्चांकी आकड्यावर यावं लागलं आणि यासह त्यांचा पराभव देखील झाला. तर काँग्रेसला सलग तिसऱ्यांदा एकही जागा मिळवता आलेली नाही. तसं आपच्या मागील दोन कार्यकाळांचा आढावा घेतला तर असं दिसतं की दोन हजार पंधरा आणि वीसच्या निवडणुकांमध्ये आपने प्रचंड बहुमतासह विजय मिळवला होता. मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या नेतृत्वाखाली सरकारने शिक्षण, आरोग्य, वीज, पाणीपुरवठा यासारख्या क्षेत्रांमध्ये महत्त्वपूर्ण सुधारणा केल्या होत्या. यासह मोहल्ला क्लिनिक, सरकारी शाळांची गुणवत्ता सुधारणा आणि वीज दरामध्ये कपात यासारख्या उपक्रमांमुळे आपला जनतेत चांगला प्रतिसाद मिळाला होता. पण ह्यावेळी परवेश वर्मा यांनी नवी दिल्ली मतदारसंघात थेट मुख्यमंत्री राहिलेल्या अरविंद केजरीवाल यांचा पराभव केला. तसेच आपचे अनेक दिग्गज नेतेही या निवडणुकीत पिछाडीवर पडले. केजरीवाल, मनीष सिसोदिया आणि सौरभ भारद्वाज यांची दिल्लीतली नव्या राजकारणाची संकल्पना जनतेला पटली नाही की त्यांच्या कार्यकाळातील काही चुकीच्या निर्णयांनी त्यांना मतदारांनी नाकारलं. चला पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून आपच्या पराभवाची पाच कारणं. नमस्कार, मी शुभम धांडे आणि आपण पाहत आहात VishayKa मराठी. पहिलं कारण, दारू धोरण घोटाळा. दिल्ली सरकारच्या दोन हजार एकवीस मध्ये लागू केलेल्या नवीन दारू धोरणामुळे सरकारला दोन हजार सव्वीस कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचा नियंत्रक आणि महालेखा परीक्षक सीएजी यांच्या अहवालात नमूद आहे. या धोरणातील अनियमितता, भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे आपची प्रतिमा मलिन झाली. दुसरं कारण, नेतृत्वावरील भ्रष्टाचाराचे आरोप, शीशमहल प्रकरणाचा फटका. अरविंद केजरीवाल यांच्यावर शीशमहल प्रकरणामुळे सर्वसामान्य माणसात प्रतिमा गमवावी लागली. आपल्या स्वच्छ प्रतिमेचा दावा त्यांनी जोरदार केला असला पण या प्रकरणामध्ये ते पुराव्यानिशी स्पष्टता देऊ शकले नाहीत. त्यामुळे मुख्यमंत्री असलेल्या अरविंद केजरीवाल यांना या प्रकरणात अटकही झाली होती. त्यामुळे पक्षाची विश्वासार्हता कमी झाली. कारण क्रमांक तीन, विरोधकांची एकजूट. दिल्लीतील पासष्ट मतदारसंघात काँग्रेसच्या उमेदवारांचे डिपॉझिट जप्त झाले तरीही काँग्रेसच्या मतांमुळे आपला मोठा फटका बसला. जर आप आणि काँग्रेसची युती झाली असती तर परिस्थिती वेगळी असू शकली असती, पण राजकारणात दोन अधिक दोन नेहमीच चार होत नाही आणि याचा फटका केजरीवाल यांना बसला. तर या उलट भाजपने आपल्या प्रचारात मध्यमवर्गीय मतदारांना आकर्षित करण्यासाठी कर सवलत आणि आर्थिक मदतीसारख्या आश्वासनांवर भर दिला. यामुळे त्यांना या वर्गाचा मोठा पाठिंबा मिळाला. कारण क्रमांक चार, जनतेतील असंतोष, मध्यमवर्गीय मतदारांचा भाजपकडे कल. आप सरकारच्या काही धोरणांबद्दल जनतेत नाराजी होती. याचा फटका निवडणुकीत बसला असला तरी दिल्लीतील मध्यमवर्गीय मतदार, ज्यांनी पूर्वी विधानसभा निवडणुकीत आपला आणि लोकसभेत भाजपला साथ दिली होती, त्यांनी यावेळी आपपासून पाठ फिरवली. सी ए, डॉक्टर, शासकीय अधिकारी आणि व्यावसायिक यांच्यासह मोठा मतदार वर्ग आपच्या भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे नाराज होता. त्यामुळे भाजपला मोठा फायदा झाला. आणि कारण क्रमांक पाच, नागरी समस्या आपच्या विरोधात. दिल्ली महापालिकेच्या म्हणजेच एमसीडीच्या दोन हजार बावीसच्या निवडणुकीत आपचा विजय झाला, मात्र या विजयाने त्यांना जबाबदारीत अडकवलं. खराब रस्ते, स्वच्छतेच्या समस्या, पाण्याचा अपुरा पुरवठा यासारख्या प्रश्नांमुळे मतदार चिडले. दिल्लीकरांना एमसीडी आणि दिल्ली सरकार यामधला फरक लक्षात आला नाही आणि त्यामुळे सर्व दोष आपच्या माथी पडल्याचं या निवडणुकीच्या रिझल्टवरून समोर येत आहे. बारा वर्षापूर्वी आपने भ्रष्टाचार विरोधात लढण्याचं वचन दिलं होतं, पण दोन हजार पंचवीस मध्ये स्वतःच भ्रष्टाचाराच्या आरोपांनी घेरले गेले. लोकशाहीत जनमताचं महत्त्व मोठं असतं आणि दिल्लीच्या जनतेने यावेळी भाजपला सत्ता देण्याचा निर्णय घेतला. भविष्यात दिल्लीच्या राजकारणाचं चित्र कसं असेल? केजरीवाल पुन्हा राजकीय पुनरागमन करतील का, की दिल्लीत भाजपची सत्ता लांब पल्ल्याची असेल? तुमचं मत काय? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी VishayKa मराठीला सबस्क्राईब करा.